नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रातील MBBS BDS course करणाऱ्या विद्यार्थ्यांकरता एक गुड न्यूज आहे. त्याचबरोबर शेवटची choice filling आहे, स्टे वॅकन्सी फर्स्ट म्हणजे महाराष्ट्रातील फोर्थ राऊंड होत आहे आणि याकरता इलिजिबल कोण आहात, याचा कट ऑफ काय येणार आहे, त्याचबरोबर याच्या डेट्स आणि महाराष्ट्रातील कोर्स MBBS BDS सोडायची कट ऑफ डेट हे सर्व या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. याला आपण शेवटपर्यंत पहा. आवडला तर लाईक, सबस्क्राईब, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत फॉरवर्ड करा. महाराष्ट्रात जो MBBS fourth round, MBBS आणि BDS course करताचा फोर्थ राऊंड म्हणजेच MBBS BDSचा स्टे वॅकन्सी फर्स्ट राऊंड महाराष्ट्रातील होत आहे, तो त्याची choice filling 12 आणि 13 नोव्हेंबर 2025ला आहे. याचा रिझल्ट 14 नोव्हेंबर 2025ला येणार आहे आणि ज्याला कॉलेज अलाउड होईल त्याला जॉईनिंगला 15 नोव्हेंबर ते 17 नोव्हेंबर असे तीनच दिवस जॉईनिंगला दिलेले आहेत. आणि ज्यांनी पण कॉलेज अलाउड झाल्यानंतर जर कॉलेजला सोडायचं असेल, म्हणजे जॉईनिंग नंतर, अगोदर जॉईन केलेला असेल किंवा आत्ता जॉईनिंग नंतर, तर त्याची कट ऑफ डेट ही 17 नोव्हेंबर आहे. 17 नोव्हेंबर नंतर आपण कॉलेज सोडला तर विद्यापीठाची, नाशिक आरोग्य विद्यापीठाची फी 10 लाख ड्यू आहे MBBS BDS course सोडण्याची, ती आपल्याला चार्जेबल आहे राहील. त्यामुळे आपल्याला जर मिळालेले कॉलेज नको असेल आणि आपण जॉईन असाल तर सोडायचा कट ऑफ डेट ही 17 नोव्हेंबर ठेवलेली आहे. याचबरोबर <coughs> तुम्हाला महाराष्ट्रामध्ये जे आता स्टे वॅकन्सी फर्स्ट होत आहे आणि भविष्यात जर ऑनलाईन राऊंड झाला, म्हणजे स्टे वॅकन्सी 2, स्टे वॅकन्सी 3 असे ऑनलाईन राऊंड झाले तर ही choice filling ग्राह्य धरली जाणार आहे. ही कोण करू शकतं की ज्यांना आजपर्यंत महाराष्ट्रात MBBS BDS कोर्सला जॉईन नाही आहेत किंवा थर्ड राऊंडला MBBS BDS course allowed झालं नव्हतं, म्हणजे मिळालेलं नव्हतं चॉईस फिलिंगमध्ये, असेच विद्यार्थी जे की महाराष्ट्राचे ग्रुप एचे रजिस्ट्रेशन केलेले आहेत, असे सर्व विद्यार्थी ही choice filling करू शकतात. यामध्ये कॉलेजच्या जागा वाढलेल्या आहेत सेमीच्या, प्रायव्हेट ज्यांना म्हणू शकतो. तर या ठिकाणी गव्हर्नमेंट कॉलेजला एकूण महाराष्ट्रात 45%मध्ये 37च जागा शिल्लक आहेत आणि प्रायव्हेट कॉलेज एक महाराष्ट्रात एकूण आता 25 झालेले आहेत. एक नवीन कॉलेजला मान्यता आलेली स्टे वॅकन्सीला. यामध्ये 1276 कॉलेज कोड आणि मालती कॉलेज आहे हे मूर्तिजापूर अकोला या ठिकाणी, इथं 50 सीट नवीन मान्यता मिळालेली आहे या कॉलेजला. त्याचबरोबर जुने 1137 कॉलेज कोड असलेले अश्विनी कॉलेज सोलापूरचं आहे, या ठिकाणी पण 50 सीट मिळालेले आहेत या कॉलेजला नवीन. म्हणून या दोन कॉलेजच्या मिळून पण 100 जागा या राऊंडला वाढलेल्या आहेत. त्याचबरोबर सध्या शिल्लक या 25 कॉलेजमध्ये महाराष्ट्रात जे प्रायव्हेट आहेत त्यात सर्व कॉलेजला मिळून 230 जागा शिल्लक आहेत.
यामध्ये वेदांता पालघर ज्या ठिकाणी फी सवलत मिळत नाही कोणत्याही कास्टला, याच्या 79 जागा शिल्लक आहेत, जिची फी 15,57,000 आहे. आणि अगोदर राऊंड झालेल्या पैकी सिंधुदुर्ग SSPM या कॉलेजला पण 24 सगळ्यात जास्त जागा शिल्लक आहेत. या दोन कॉलेजच्या मिळून 103 जागा शिल्लक आहेत. तर सिंधुदुर्गला थोडे हॉस्टेल मेस एक्स्ट्रा चार्ज असल्यामुळं या ठिकाणच्या पण जागा शिल्लक जास्तीच्या आहेत. तर हे दोन कॉलेजच्या जागा जास्तीच्या असल्यामुळे कदाचित कॉलेज लेवलचा राऊंड नाही झाला तर ऑनलाईन राऊंडमध्ये भरपूर फायदा होऊ शकतो. आणि ह्या महाराष्ट्रात या 230 जागापैकी 127 जागा हे वेदांता पालघर आणि सिंधुदुर्गच्या सोडून आहेत. तर आपल्याला जवळपास सिंधुदुर्गच्या धरल्या, वेदांता पालघर जे फी सवलत नाही ते सोडलं एक कॉलेज, तर 150 जागा म्हणजे 151 जागा ह्या आपल्याला 45%मध्ये आहेत. आणि नक्कीच तुमचा दोन प्रत्येक कास्टचा काही कास्टचा 3 मार्कनं कट ऑफ कमी होऊ शकतो. म्हणजे STला जागा जरा थोड्या जास्त आहेत अजून शिल्लक काही कॉलेजला, तर 3 मार्काने सुद्धा कमी होऊ शकतो आणि बाकी कास्टला 2 मार्काने कमी होईल. तर कट ऑफ 2 किंवा 3 मार्काने या राऊंडला कमी होऊ शकतो. आणि जर भविष्यात सर्व ऑनलाईन राऊंड झाले तर 5 मार्कापर्यंत सेमीचा कट ऑफ MBBSचा कमी होऊ शकतो. त्यामुळं ऑनलाईन राऊंड कसे होतील याकडे सर्वांनी काळजीपूर्वक जागरूकतेनं लक्ष द्या आणि जागरूकतेने ईमेल CET सेलला कळवत राहा की ऑनलाईन राऊंड घ्या किंवा स्पॉट राऊंड कॉलेज लेवलच्या जागी CET sale ऑफिसला घेण्यात यावे, जेणेकरून खालच्या विद्यार्थ्यांना अन्याय होणार नाही. तर ह्या जागा आहेत 85%मध्ये MBBS BDSच्या आणि इन्स्टिट्यूट लेवलच्या MBBSच्या जागा जवळपास 221 शिल्लक आहेत महाराष्ट्रामध्ये. त्याचबरोबर गव्हर्नमेंट BDS कॉलेजच्या 4 कॉलेजच्या 26 जागा आहेत आणि जे प्रायव्हेट BDS आहेत 25, त्याच्या 85%मध्ये 414 शिल्लक आहेत आणि इन्स्टिट्यूट कोट्याच्या 70 जागा आहेत. आणि 2023ला जे BDS कॉलेजचा ऑनलाईन राऊंड झाले होते, स्टे वॅकन्सी जवळपास 10 झाले होते आणि या ठिकाणी खूप कट ऑफ कमी आला होता. तसाच जर ऑनलाईन स्टे वॅकन्सी झाले तर 20 मार्काचा कट ऑफ हा BDS कॉलेजचा सेमीचा कमी होऊ शकतो भविष्यात. या राऊंडला 5 ते 10 मार्काने कमी कट ऑफ होण्याची शक्यता आहे. आता हा शेवटची choice filling असल्यामुळं आपल्याला हवे आहे तेच कॉलेज चॉईस करा आणि ज्यांना कॉलेज मिळाले तो तिथंच क्लोज झाला आणि ज्यांना नाही मिळाले त्या वेटिंगच्या विद्यार्थ्यांना पुढील राऊंड राहणार आहे. पुढील राऊंड कसा होईल, ऑनलाईन होईल का कॉलेज लेवलला होईल का CET सेलला होईल, हे सर्व पालक जागरूक राहतील त्यावरच, जे पालक जागरूक आहेत त्यावरच ते पुढील राऊंड राहणार आहेत. त्यामुळं नक्कीच पालकांनी जागरूक, विद्यार्थ्यांनी जागरूकतेने पुढील भविष्यातील राऊंडसाठी प्रक्रिया ऑनलाईन कशा होतील याचे पहा आणि नक्कीच कट ऑफ ऑनलाईन राऊंड झाले तर कमी होतील. याकरता आपल्याला जे हवे असेल ते नक्कीच आम्ही आपल्या कॉमेंट्सला कॉमेंट्स बॉक्समध्ये कॉमेंट्स करून विचारा, त्याला उत्तर मिळतील. जिथे आपल्याला सपोर्ट हवे असेल तो नक्कीच आम्ही सपोर्ट करू. आणि भविष्यात सर्वांना शुभेच्छा. आणि कमी मार्कावर MBBS महाराष्ट्रात कॉलेज जर मिळाले तर जेवढे ऑनलाईन राऊंड होणार आहेत MBBS BDSचे, त्यांना सर्वांना कॉलेजच्या फी सवलती मिळतात, सर्व कॉस्टला सुद्धा मिळतात. याची सर्वांना माहिती असावी. त्यानुसार आपण प्रत्येकाने choice filling करायचे आहे आपल्याला हवे ते कॉलेज आणि फी सवलती पण त्याला मिळणार आहेत. जे आगाऊ चार्जेस कॉलेज घेतील त्यांना थोडं टाळलं तरी चालेल, कारण जर फर्स्ट राऊंडला तुम्हाला स्टे वॅकन्सीला भेटला नाही तर सेकंड ऑनलाईन स्टे वॅकन्सी झाला तर नक्कीच त्याचा फायदा होऊ शकतो. पण तो जागरूक विद्यार्थी पालक पाहिजे की ऑनलाईन राऊंड कसा होईल याच्याकरता. तर आपल्याला जे हवे आहे ते कॉमेंट्स करून विचारा, डिस्क्रिप्शनमध्ये आमची माहिती पाहून घेत जा. आणि सर्व विद्यार्थ्यांना भविष्यात तुम्हाला जास्तीत जास्त सर्व विद्यार्थ्यांना कॉलेज मिळावे MBBS BDS याकरता शुभेच्छा. धन्यवाद.